नमस्कार. ग्रेव्ही चविष्ट होण्यासाठी आज आपण काही महत्त्वाच्या टीप्स बघणार आहोत. नंबर 1, ग्रेव्ही चविष्ट होण्यासाठी तेलापेक्षा तुपाचा वापर करावा. नंबर 2, ग्रेव्हीचा मसाला तयार करताना गॅस मंद ठेवा, ज्यामुळे रंग आणि चव छान येईल. नंबर 3, ग्रेव्हीचा रंग चांगला असावा यासाठी घरगुती अथवा चांगल्या गुणवत्तेचे मसाले वापरा. नंबर 4, ग्रेव्हीला चांगला लाल रंग येण्यासाठी छान पिकलेले टोमॅटो वापरावे, म्हणजे ग्रेव्हीला रंग छान येतो. नंबर 5, ग्रेव्ही तयार करताना प्युरी परतल्यावर त्यात आधी मसाले टाकून ते व्यवस्थित परतून घ्या. मसाल्याला तेल सुटलं की मगच भाज्या अथवा इतर साहित्य टाका. नंबर 6, भाजीच्या रस्स्यात मीठ जर जास्त पडलं असेल तर त्यात उकडलेला बटाटा टाकावा. 5 मिनिटांनी बटाटा काढून टाका. बटाटा खारटपणा शोषून घेतो आणि भाजीचा अथवा रश्श्याचा खारटपणा कमी होतो. हॉटेल स्टाईल शाही करी तयार करण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचे दूध, काजूची पूड आणि खसखसीची पेस्ट टाकावी, यामुळे ग्रेव्हीला छान टेस्ट येते. नंबर 8, करीमध्ये पनीर टाकण्यापूर्वी 5 ते 10 मिनिटं ते कोमट पाण्यामध्ये बुडवून ठेवावे. नंबर 9, ग्रेव्हीमध्ये चिमूटभर साखर टाकल्यास ग्रेव्हीला चव छान येते. नंबर 10, पालक करी तयार करताना पालक गरम पाण्यात ब्लांच केल्यावर लगेचच थंड बर्फाच्या पाण्यात टाकावे, ज्यामुळे पालकाचा हिरवेपणा कायम राहतो. तर कुठल्याही प्रकारची ग्रेव्ही करताना या टिप्स नक्की लक्षात ठेवा. Thanks for watching.